नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यातील सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने खासदार आमदार दिव्यांगाचा राखीव निधी खर्च करत नसल्याने, अधिवेशनामध्ये दिव्यांगाचे प्रश्न मांडत नसल्यामुळे त्यांना जागे करण्यासाठी दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व खासदार यांच्या घरासमोर, त्यांच्या ऑफिससमोर नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांनी भीक मागो आंदोलन करून या आमदार आणि खासदारांना जागे करण्यासाठी सर्वांनी पहिला दिवस पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. पहिल्या दिवशी नांदेड जिल्ह्याचे माजी नांदेड जिल्ह्याचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या निवासस्थानी पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पासून आंदोलनास सुरुवात होत आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी, ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, ज्या दिव्यांगांना बोलता येत नाही, ज्या दिव्यांगांना ऐकू येत नाही, अशा दिव्यांगासाठी शासन लोकप्रतिनिधी दिव्यांगासाठी खासदार निधी तीस लाख रुपये, आमदार लाख निधी दरवर्षी तीस लाख रुपये निधी देण्याचा कायदा हा ह्याच लोकप्रतिनिधी करून सुद्धा हेच लोकप्रतिनिधी आमदार खासदार दिव्यांगांना खासदार निधी आमदार निधी देत नसल्यामुळे आणि दिव्यांगावर होत असलेले अन्याय अत्याचार, दिव्यांगांना हक्क, दिव्यांग हा दीड दीड हजार रुपयामध्ये मानधनात कसे जगत असतील यांचा विचार करीत नाहीत किंवा संसदेमध्ये लोकसभेमध्ये त्यांच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्नसुद्धा मांडत नसल्यामुळे आज दिव्यांग बांधव अर्धपोटी उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे. अर्धपोटी उपाशी मरत असताना या लोकप्रतिनिधीला आपण जाग करणे हा जाग करण्यासाठी आपल्याला सर्वांनी संघटित होण्यासाठी आज आपण सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जे जिल्ह्यामध्ये जेवढे दिव्यांग बांधवांच्या संघटना आहे त्या संघटनेच्या सर्व पदी पदाधिकाऱ्यांना मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर आपणास विनंती करतो की आपण ह्या आपले हेवे दावे आणि आपले सर्व प्रश्न आपल्या सर्व हक्कासाठी सर्वांनी संघटित होऊन आपण लोकप्रतिनिधींना ह्या कुंभकर्ण शासन प्र शासन आणि प्रशासनाला जागे करण्यासाठी त्यांच्या घरासमोर सनदशीर मार्गाने आपल्याला शांततेच्या मार्गाने यांचे लक्ष वेधण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी, सर्व प्रकारच्या दिव्यांग बांधवांनी संघटितपणे संघर्ष करण्यासाठी पहिला दिवस दिनांक पंधरा जून पासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि पंधरा जून हा रविवार असल्यामुळे त्या दिवशी सर्व आमदार आपल्या घरी राहू शकतात, म्हणून आपण त्यांच्या घरी सुट्टीच्या दिवशी आमदार आणि खासदारांच्या निवासस्थानी आपल्याला शा यांना जागं करण्यासाठी, आपल्या अनेक प्रकारचे आंदोलन करण्यासाठी आपण उपाशी मरत असल्यामुळे ला लोकप्रतिनिधींना वेतनामध्ये अनेक वेळा वाढ होऊ शकते. त्यांचे गरीब दिव्यांग वृद्ध निराधार दीड हजारात कसे जगत असतील यांचा विचार लोकप्रतिनिधी करत नसल्यामुळे यांना आपण जागा करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि या आपलं आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी संघटितपणे आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याण करती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांच्या नेतृत्वाखाली आणि Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आयोजित केलेला आहे. तरी सकल दिव्यांग संघटनेने यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या हक्कासाठी सर्वांनी संघटित व्हावे असे आवाहन पुन्हा दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचिलकर हे आपणाला करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.